नमस्कार. राकेश घरात आल्यामुळे ईश्वरी खूपच घाबरलेली असते. ईश्वरीसमोर राकेशचं सर्व सत्य आलेलं असतं, त्यामुळे ईश्वरीची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. अर्णव ईश्वरीला बोलतो, तू घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला घाबरायची गरजच नाही, मी सगळं काही नीट करेन. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, पण ते घरात आलेत, मला आता खूपच भीती वाटते. अर्णव सर, तुम्ही मला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतात, पण आता मात्र जे काही घडणार आहे त्याची मला भीती वाटायला लागली आहे. मी काय करू तेच मला समजत नाही आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी तू घाबरायचं नाही. मिस इंदोर, एक गोष्ट लक्षात ठेव, तू आता अर्णव राजे शिर्के आहेस, त्यामुळे तुला घाबरायची गरजच नाही आहे. पण तू मात्र वेळीच जर का माझ्यावरती विश्वास ठेवला असतास आणि या माणसाला धडा शिकवला असतास तर बरं झालं असतं. त्यावेळेला ईश्वरी बोलते, तुम्ही काळजी करू नका अर्णव सर, मी सगळं काही व्यवस्थितच करेन. मी अजिबात त्या माणसाला सोडणार नाही आहे आणि अंजलीताईंसमोर या माणसाचा खरा चेहरा घेऊनच येईन, त्याशिवाय राहणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, मला सुद्धा हेच त्या राकेशचा खरा चेहरा मला सर्वांसमोर पर्दाफाश करायचा आहे. आणि खरं तर ताईसमोर जोपर्यंत सत्य येत नाही ना तोपर्यंत मी काहीच करू शकत नाही. पण मी शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही काळजीच करू नका, मी तुमच्यासोबत आहे अर्णव सर, तुम्हाला घाबरायची गरजच नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर तू जर का माझ्यासोबत आहेस तर मी कशाला घाबरेल. मिस इंदोर मला माहिती आहे तू माझ्यासोबत असलीस तर सगळ्याच प्रश्नांची उत्तरं मला मिळतात, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तू सुद्धा जरा घरात नीट सांभाळून वावर, कारण तो राकेश एक नंबरचा खोटारडा माणूस आहे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, तुम्ही काळजीच करू नका, आता मिशन फक्त राकेश चॅप्टर क्लोज करायचं, अंजलीताईंसमोर सत्य आणायचं. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, चल तर मग कामाला लागूया. इकडे अर्णवला मामाने सांगितलेलं असतं, अर्णव तू काळजीच करू नकोस, मी अंजलीताईची काळजी घेईनच, पण तू मात्र त्या घर जावयाची काळजी घ्यायची. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामा आता मिशन क्लोज करायची वेळ आली आहे. तेव्हा लगेच मामा बोलतो, मी आहे तुझ्यासोबत अर्णव, या माणसाचा खरा चेहरा आपल्याला समोर आणायचाच आहे. तर इकडे ईश्वरी एकटीच तिच्या रूममध्ये असते. तेवढ्यात राकेश तिथे आलेला असतो. राकेश आल्यानंतर ईश्वरी बोलते, तुम्ही लाज नाही का वाटत तुम्हाला माझ्या रूममध्ये येताना? तेव्हा लगेच राकेश बोलतो, ईश्वरीजी अहो असं काय वागताय तुम्ही, ईश्वरीजी प्लीज असं नका वागू, अहो समजून घ्या, मला खरं तर तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय. ईश्वरीजी प्लीज प्लीज समजून घ्या. तेव्हा लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, तुमच्या या घाणेरड्या तोंडातून माझं नाव घेऊ नका, मला खरंच तुमचा खूप राग येतोय. राकेशजी तुम्ही एवढे निर्लज्ज आहात मला माहितीसुद्धा नव्हतं. तेव्हा लगेच राकेश बोलतो, ईश्वरीजी काय करणार, तुम्हाला जेव्हा बघितलं तेव्हा तुमच्या प्रेमातच पडलो आणि तेव्हाच हे नाटक करायची सुरुवात केली. ईश्वरीजी समजून घ्या ना. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, शी किती घाणेरडं बोलता तुम्ही, खरंच तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय मला. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. पण प्लीज स्वतःला सावरा, कारण तुमचं वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा मात्र मोठ्याने अर्णव बोलतो, काही झालं तरी या राकेशला मात्र तुडवायचं. अर्णव बेडरूमच्या इथे उभा असतो. तेव्हा लगेच ईश्वरी राकेशच्या जवळून अर्णवच्या जवळ जाते आणि अर्णवला बोलते, अर्णव सर तुम्ही, बरं झालं तुम्ही आलात ते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी तुला घाबरायची गरज नाही, मिस इंदोर असल्या राक्षसांना घाबरायचं नाही तर त्यांना धडा शिकवायचा. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर मी याला घाबरतच नाही आहे, मला फक्त एकाच गोष्टीचं वाईट वाटतं की हा माणूस असा कसा काय वागू शकतो. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अगं या माणसाकडून तू कसली अपेक्षा करतेस, हा माणूस त्याच लायकीचा आहे. तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू स्वतःचा विचार कर, असं वागू नकोस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, राकेशजी आज तुम्ही माझ्या बेडरूममध्ये आलात, पण पुन्हा जर का माझ्या बेडरूममध्ये यायचा प्रयत्न जरी केलात ना तरीसुद्धा तुम्हाला तुडवून बाहेर काढेन. आणि ती राकेशला धक्के मारत बेडरूमच्या बाहेर काढते आणि थोबाडीत फोडते. ती राकेशला म्हणते, परत हिंमत करायची नाही माझ्या बेडरूममध्ये शिरायची, आणि तशी जर का हिंमत केलीस ना तर तुला चांगलाच धडा शिकवेन. तेव्हा मात्र तो खूपच घाबरलेला असतो. तो म्हणतो, मिस इंदोर तुझी एवढी हिंमत, ईश्वरीजी तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरीजी नाही बोलायचं, तिला हक्कच नाही मारायची, तू तुझ्या घाणेरड्या तोंडातून माझ्या बायकोचं नाव घ्यायचं नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. तेव्हा अर्णव बोलतो, ती मिसेस अर्णव राजे शिर्के आहे, लक्षात ठेवायचं. तेव्हा मात्र राकेश बोलतो, हो का, पण कितीही काही झालं ना तरीसुद्धा मी तिला मिळवणारच. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, तुम्हाला काय वाटतो, स्त्री म्हणजे काय तुम्हाला वस्तू वाटली का? तुम्हाला बोलताना लाज कशी वाटत नाही? तुमच्या तोंडातून हे असे शब्द कसे येतात?
अहो जरा तरी विचार करा, अंजलीताई तुमच्यावरती मनापासून प्रेम करतायत आणि तुम्ही मात्र त्यांचा असा छळ करताय, त्यांची फसवणूक करताय. तुम्हाला असं वागताना काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, अगं त्याला जर का काही वाटलं असतं तर ताईच्या प्रेमाचा त्याने विचार केला असता. पण त्याचं प्रेम नाही आहे ताईवरती, तर एक नंबरचा स्वार्थी आहे, स्वार्थी. ताईच्या मनात अगदी चांगली जागा निर्माण करून ठेवला आहे, पण काय लायकीचा नाही आहे तो. ताईला जेव्हा हे सत्य कळेल ना तेव्हा ताई तर हदरेलच, पण मी मात्र या माणसाला सोडणार नाही आहे. या माणसाला त्याची लायकी मी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो, तो खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मगातपासून मी तुझं काही ना काहीतरी ऐकतोय, पण आता नाही हा. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तू माझ्या विरोधात काहीच करू शकत नाहीस. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, राकेशजी तुमचं थोबाड घ्या आणि इथून निघून जा, मला तुमचं थोबाड पाहायचंच नाही आहे. राकेशजी एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे, आणि तुमच्यासारख्या माणसावरती तर विश्वास कुणीच ठेवू नये. आता तर तुम्ही माझ्या मनातून उतरलात राकेशजी. तेव्हा मात्र अर्णव चांगलाच चिडलेला असतो. अर्णव राकेशला धक्के मारून बाहेर काढतो आणि शेवटी राकेश चांगलाच तोंडावर आपटलेला असतो. त्यावेळेला राकेश मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही आहे. आणखीन एक शेवटचं सांगते, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर ईश्वरी आणि अर्णव मिळून राकेशचा खरा चेहरा अंजलीसमोर आणतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.